शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजू. आपली गोड गोड सकाळ झालेली आहे, तर चला तर मग पाहूया आपली गोड गोड सकाळ आणि आजचा दिवस कसा आहे. इथे मी सकाळी सकाळी चहा नाश्ता केल्यानंतरला पीठ मळण्यासाठी घेतले आणि ते पीठ आहे बाजरीचं. तर काय झालं ना, आज आहे त्यांचा शनिवार आणि शनिवारचा त्यांचा उपवास असतो, त्याच्यामुळं मी त्यांना भगरीचा भात आणि साबुदाण्याचा चिवडा दिलेला आहे डब्याला. आणि असं असल्यानंतरला काय होतं ना, दररोज आठवडाभर त्यांना सकाळच्या डब्याला चपाती असते. डब्बा तर त्यांना सकाळचा द्यायचाच असतो आणि मग सोबतच मी काय करते, सगळ्यांचं एकत्रच पीठ मळलेलं असतं आणि म्हणूनच मी सगळ्यांना सकाळच्या चपात्या करते. असा एखादाच दिवस येतो की सकाळच्या मी भाकरी करत असते. तसंच आज पण झालं की ते शनिवारचा उपवास होता त्यांचा, म्हणून ते गेले डब्बा घेऊन. मग नंतर मी विचार केला की आज तर त्यांच्या डब्याला काही चपाती नाही आहे, मग आपण आज सकाळच्या भाकरीच करूयात. मग त्यासाठी मी इथे बाजरीचं पीठ घेतलं आहे मळण्यासाठी. ते इतकं दोन भाकऱ्यांचं पीठ आहे, जसे की दोन उंडे होतील, दोन गोळे होतील एवढं असं मी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं आहे आणि उंडा असा मळून घेतलेला आहे. बघू शकता हा असा उंडा मळायचा असतो. आज जो गोळा घेतला आहे त्याची सरसर मी भाकरी थापून घेतली. त्याचा व्हिडिओ शूट नाही करता आला मला, कारण की माझ्याकडे असं वरतून शूट करण्यासाठी स्टँड वगैरे नाही आहे. पण म्हणजे डायरेक्टली मी तुम्हाला भाकरीच दाखवली, कारण एका हाताने मला भाकरी थापता नसती आली, त्याच्यामुळं मी डायरेक्टली तुम्हाला भाकरीच दाखवली. तर अशा पद्धतीने मी अशी मोठी अशी भाकरी थापून घेतलेली आहे. खूप जाडही नाही आणि खूप पातळही नाही. चला तर आता ही मी भाकरी तव्यात टाकते लगेचच. आणि तवा खूप तापलेला होता. भाकरीला लगेचच मग मी पाणी लावून घेतलं आणि पाणी पण लगेचच थोडं थोडं आटत आलं की मी लगेच त्याला पलटून घेतली आणि भाकरी अशा पद्धतीने मी शेगडीवर भाजलेली आहे. बघू शकता तुम्ही, अशी पातळ मी भाकरी थापलेली आहे. आणि त्याच्या खाली जे आहेत ती आमची रात्रीची ज्वारीची भाकरी आहे अर्धी, आणि अर्धी चपाती होती. आम्ही अन्न वायाच घालवत नाही कसलंच, म्हणूनच मी खाली ज्वारीची भाकरी टाकली आहे, जेणेकरून वरती ज्या बाजरीच्या भाकरी पडतील त्याच्या उबेमुळं खालची जी ज्वारीची भाकरी आहे ती थोडीशी का होईना नरम राहील आणि गरम होईल. म्हणजे जर आपण तव्यावर टाकली असती ती भाकरी तर ती कडक झाली असती, मऊ नसती लागली. त्याच्यामुळं मी परत त्याच्यावरती आपली जी बाजरीची भाकरी केली आहे ती टाकली, जेणेकरून खालची जी भाकरी आहे ती मऊ राहील. आणि इथे मी सकाळच्या भाजीला भोपळा करते, भोपळ्याचं कालवण करते. त्याच्यासाठी मी सुकं जे वाटण केलं होतं बिन पाण्याचं ते होतं लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं जे वाटण होतं ते टाकले तेलात परतायला. आणि ते तेलात चांगलं परतल्यानंतरला त्याच्या त्याच तेलात मी थोडीशी हळद आणि लाल मिरची पावडर टाकलेली, आपला घरचा मसाला टाकलेला आहे. आणि छान परतून घेतल्यानंतर मी कुकरला दोन शिट्ट्या काढून भोपळा चिरून तो शिजवून घेतला होता आणि तोच मग मी लगेच या परतलेल्या वाटणामध्ये टाकून घेतला आहे आणि नॉर्मलचं पाणी ॲड केलं आणि लगेच आपली भोपळ्याची भाजी तयार. भोपळा खूप सुका सुका वाटत होता, त्याच्यामध्ये मी थोडंसं अजून पाणी ॲड केलं की जेणेकरून थोडीशी भाजी लपतपीत होईल. खूपच सुका भोपळा असा भाकरीला लागून येत नाही, मग भाकरीला म्हणजे भाकरीच्या घासाला लागून येणार नाही. भाकरीला जास्त जरा कालवण लागतं, चपातीला कालवण कमी असलं तरी चालतं, पण भाकरीला जास्तच जरा कालवण लागतं. बघू शकता तुम्ही छान पद्धतीने भाजी उकळलेली इथं. आणि इथं छान उकळी आल्यानंतरला थोडा वेळ मी असंच राहून दिला भोपळा शेगडी बंद करून, कारण त्याला तेल सुटल्यानंतर भाजी अजूनच छान लागते. तोपर्यंत मला तर खूप भूक लागली होती आणि मग मी त्यासाठी मी माझं ताट केलं. भाकरी घेतली इथं आणि मी खारं वांगं केलं होतं ते सुद्धा घेतलंय आणि मगाचा भोपळा घेतलाय. तोपर्यंत बाबासुद्धा आले, काम माझं आवरलेलं होतं आणि बाबा आल्यानंतरला मी त्यांना जेवायला सुद्धा वाढलं. बघू शकता बाबांचं ताट. आणि इथं मी त्यांना सांगितलं की पहिलं दळण दळून घ्या, कारण की घरातलं पीठ संपलेलं आहे आणि डबे मोकळे झाल्यानंतरला मग बनवायचं काय ना, प्रश्न तर दुसराच. पहिला प्रश्न असा की डबा मोकळा आहे. आणि आई पण आली होती, आईला पटकन भूक लागत नाही, आई पटकन जेवत नाही, पहिला लागतो चहा, म्हणून आईने इथे चहा बनवला. बाबा जेवत होते आणि गणपती बसलेत म्हटल्यानंतर मोदक तर असणारच ना, म्हणून मी इथे काय झालं ना म्हणजे गणपती बसलेले दोन तीन दिवस झाला आधीच, पण गणपती बसल्यानंतरला आम्हाला लगेच काही मोदक करायला जमले नाहीत, त्यामुळे मी दोन तीन दिवसानंतर इथे मोदक करतीये. तर इथं मी एक बुडाचं पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये पाणी टाकलंय, थोडंसं दोन चमचे दूध टाकलंय, एक चमचा तूप टाकलंय आणि थोडीशी साखर टाकली आहे आणि हे छान असं उकळून दिलंय. हे छान पाणी उकळल्यानंतरला तांदळाचं जे पीठ असतं ते चाळून घेतलेलं आहे आणि चाळलेलं पीठ जे आहे आपल्या याच्यामध्ये पातेल्यामध्ये ते हटून घेणार आहे मी आता. हे अशा पद्धतीने मी बेलणं वापरलेलं आहे हटण्यासाठी. उलतानाने काय होतं ना, चमचा घेतला, पळी घेतली की त्याने व्यवस्थित एकत्र करता येत नाही, खाली लगेचच ते पाणी शोषून घेतं, त्यामुळं मी हटण्यासाठी बेलणं वापरलेलं आहे. आणि मोदकांचा पण व्हिडिओ करायला मला तेवढा असा म्हणजे वेळ नाही मिळाला, कारण असे उकडीचे मोदक करण्यासाठी भरपूर वेळ जातो, म्हणून मी डायरेक्टली तुम्हाला असे उकडीचे जे मोदक आहेत ते केलेले आणि उकडून झाल्यानंतरला जी वाफ बाहेर निघते त्या पद्धतीने मी तुम्हाला मोदक दाखवते.